अरे मग पत्रिका देतोय कशाला आपण?
ए बाबा, घडी घडी बाहेर ना मागायला काय एवढी सावकारी नाही मी.
मग
जायला मी नाही बोलत नाही, जायला मी नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो अॅनिव्हर्सरी आमची झाली मस्तपैकी कायदेशीर एकदम एक डिसेंबरला. काय बोलते आई, थकली असशील ना खूप? काय थकायचा काय प्रश्न आहे, थोडी कामं केली आपण सगळ्यांनी.
मी कुठं बोलली थकली म्हणून?
नाही तू अशी मान हलवली लगेच म्हणून मी बोललो.
कुठं थकली? जेवण का बाहेर ना तो मागवलंस ना.
आपण मी तुला काय बोललो, आई थकली असशील ना तर तू.
अरे घे, तू तर लय नखरे करतस. बोल पुढं काय बोलतोस ती.
हा तेच, मुली वगैरे येऊन गेल्या मस्त एकदम, खाऊन पिऊन कायदेशीर एकदम.
हा मस्त
कामं बिमं नाही सांगितली त्यांना.
मस्त जेवण खाऊन.
प्रतिभाच्या नावाची आता बॉम्ब बॉम्ब नाही की प्रतिभा अशीच बोलली तशीच बोलली काय.
नो.
हा तेच, परत बोला माझ्या लेकींना लेकींना यायला नाही दिलं, लेकींना कामं सांगते, तसं नाही झालं पाहिजे म्हणून बिर्याणी.
काय नाही बाबा, पोरींना जेवू पण घातलं, पोरी गेल्या पण पटापट जेवून आपापल्या घरी, दोघीच आलेल्या.
मग ठेव, मग ठेव दोन तीन दिवस. गेल्या पण मग बोलते गेल्या पण फटाफट, तर मग ठेव दोन तीन दिवस.
कशाला? अरे मग आता लांबच्या प्रवासाला जाणारच ना, मग सकाळी उठून कामाला जायचं आहे.
हा मग तेच, नाही तर गेल्या पटापट, नाही तर परत नाही तर असं वाटेल तू मला सुनावते गेल्या पण फटाफट, म्हणजे काय आम्हाला घाबरून नाही गेल्या ते त्यांच्या कामासाठी.
अरे घाबरून नाही रे, जेवून खाऊन आपला पटपट गेल्या टायमावर सर्व बड्डे केला, टायमावर सर्व जेवण मागवलं, जेवल्या बिवल्या, डबे भरून घेऊन जावा मी बोलली.
हा हा अॅनिव्हर्सरी एकदम कायदेशीर झाला इकडे आपला.
हा
आता मी चाललोय उद्या Movie बघायला. काय बघायला? बोल बोल, काय बघायला चाललोय?
Movie
Movie नाही, Movie, चित्रपट, पिक्चर.
मग Movie चित्रपट. अरे असं बोल ना मग, पिक्चरला चाललोय म्हणून शनी.
हा मग उद्या मी पिक्चर बघायला चाललोय, प्रतिभाला घेऊन जाणार आहे.
हा हा
हा नाही सांगते तुला मी.
अरे तू बोल ना, मी ऐकते ना, तू बोल.
हा तर उद्या Pushpa टू रिलीज होते.
हा
पिक्चरचं नाव आहे Pushpa. अगोदर रिलीज झाला होता, म्हणजे अगोदर लागला होता, आता Pushpa टू रिलीज झालाय उद्या.
हम्म
तर प्रतिभाला अॅनिव्हर्सरीला का मी कुठे घेऊन गेलो नाही फिरायला, बरोबर?
हम्म.
तर मेहरबानी करून मला जाऊ दे पिक्चर बघायला प्रतिभाला घेऊन.
आता मला एक सांग, त्या पोराची I D तुमच्या दोघांचंच आहे त्याच्यावरती आणि त्याचा फोटो आहे.
हा
आता आम्हाला देईल काय ती टीचर?
ओ my cats, what intelligent.
एक एखादी I D बनवून ठेवायची ना सुचलून.
कुठं सुचलं तुला हे सगळं रे?
म्हणजे त्या आराध्या शाळेत जायची, ती उरणच्या जायची म्हणून मला माहिती पडला. त्या I D द्यायच्या मला, ही I D घ्या म्हणजे तिला सोडतील.
झाला म्हणजे पहिलाच तू आता सीन केलायस तर काय जायला मिळणार नाही आता.
अरे जा तुम्ही, जायला मी नाही बोलत नाही, जायला मी नाही बोलत नाही.
मग <laughs> जा नाही बोलत नाही, मस्त काठी मारली. हा आता त्या त्याच्या I D वरती आमचा फोटो नाही आला, त्याला कसं. एक काम कर, जाताना आम्ही त्याला घेऊन जाऊ आणि टीचरला सांगणार की आई आणि आई किंवा पप्पा येतील घ्यायला.
हा जाताना जा घेऊन. हा त्यांच्याजवळ वेदांना द्या, पण पप्पा बरोबर बघून द्या बोला.
हा ते आधार कार्ड वगैरे घेतात आणि पप्पांना ओळखतात त्या टीचर.
हा
पहिल्याच दाखवून ठेवल्या पप्पांनी, तुला पण ओळखते टीचर, बरोबर ना?
हा
नाही तर असं कोणाला देत नाही ते.
मग देत नाही ना, त्यांच्यावर पण जिम्मेदारी असते ना.
हा हा तर उद्या चाललोय Movie बघायला.
मग हम्म.
सकाळी साडे दहाचा शो आहे, तो एक वाजता सुटेल किंवा सव्वा एक दीड वाजता सुटेल.
हम्म.
दोन वाजता मी घरी येईल दुपारी.
आणि दुपारचं जेवण.
तू बनव ना जेवण, का बाहेरून मागू तुला जेवण बोल?
ए बाबा, घडी घडी बाहेर ना मागायला काय एवढी सावकारी नाही मी.
हा मग दुपारचं जेवण बोलते तर काय दोघांपुरती बनव तुम्ही लोक.
हा माझा उद्या उपवास आहे, प्रतिभाचा उद्या उपवास आहे.
हा मग बस झाला, विषय संपला ना तिकडे.
चार चपाती करेल माझ्या नवऱ्यासाठी.
प्रतिभा, तुझा उद्या उपवास आहे, मग तू Theater मध्ये काय खाणार बेटा?
थोडी खाणार मी काय.
हा मग काय फायदा तुझा येऊन, नको येऊ मग.
अरे आता जा घेऊन, नको येऊ कशाला. पहिलाच तिला तुला मी Movie दाखवतो, तुला मी घेऊन नाही गेलो ते बरोबर आहे.
अरे पण आहे Movie,
ॲनिव्हर्सरीच्या दिवशी गेलोच नाही घेऊन, मग जा आता ये पिक्चर बघून. नाही तर बोला सासू मध्येच काय ना काय खोड्या पोड्या करते.
मग तू काय खा? नाही नाही, पण ते Movie बघताना ते नाश्ता लागतो ना खायला, भूक लागते, तर ती काय खाणार नाही, मग मतलब काय घेऊन.
सकाळी लवकर उठ, खिचडी बनव आणि
आणि हा.
तिथं नाही चालत,
डब्याला घेऊन जा.
ए बाबा, Theater मध्ये असं खिचडी, पुरणपोळ्या, चपाती, भाजी घेऊन जायचं नसतो.
ते नाही चालत.
ते लोक तिथे बनवतात ना, समोसा वगैरे असतो, कोक असतो, चहा असते, तेवढंच.
हा हा मग चाय पिल ती, चाय मागव, चाय पिल.
एक चाय कितीला माहिती तिथे?
कितीला बाबा?
शंभर रुपयाला.
एवढा भारीतल्या Theater मध्ये चाललास काय?
अरे आई Theater मध्ये तेव्हा दोन समोसे कितीला आहे सांग?
कितीला
एकशे वीस रुपये.
बाबा? आम्ही काही Theater, मला वाटतं बाबू रडतोय म्हणून मला
वेदांत रडतोय काय प्रतिभा बघ? नाही ना. हा तर कसं माहिती आहे,
Theater मध्ये गेलो नाही. मी एक पिक्चर बघितलेला माझ्या मिस्टरांबरोबर, ते पण लग्नाच्या आधी, सोरक नरक तो पिक्चरचं नाव होता हो.
स्वर्ग नरक ना.
हा
त्याच्यानंतर पण आपण लहान असताना गेलेलो, म्हणजे मी लहान होतो तेव्हा चिमणी पाखरं पिक्चर बघायला गेलेलो, आठवते?
तो तो दोन वेळा मी बघितला पिक्चर.
क्याला तर क्यालं, नाही तर त्याला लावत गेलं.
त्याला गेलं.
काय चिमणी पाखरं पिक्चर बघितला होता आपण.
हा बरोबर आहे.
कोण आलं?
नमस्कार, या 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 या.
नमस्कार बंधू भगिनींनो, सॉरी बंधूंनो, कशा आहात?
बंधू नाही, फक्त बंधू झालं.
अरे यार म्हणजे बंधू भगिनी.
काय मामे, कशात लय वर्षांनी?
बस बस बस.
तर
तर आपला सोनू आलाय, मोनू आलाय,
सोनू आलाय आणि मोनू नाही आलाय, पण सोनूचा मित्र आलाय. हा काय बोलतो, कसं आहे भाई?
मित्र.
मस्त, निवांत निवांत.
काही ब्लॉग चालू आहे का काय?
बस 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 इथे बस.
हा
अरे बस काय भाई यार, बस काय यार.
तो पण युट्यूबर आहे.
हा तर कोणाचं लग्न आहे बोलला तू?
त्याच्याच बहिणीचं आहे, माझ्या आत्याच्या पोरीचं.
अच्छा, आत्याच्या मुलीचं लग्न आहे का?
वैशूचा पोरगा आहे मी.
तो माझा आत्या भाऊ.
वैशू मला ओळख.
नाही
अरे बाबा, आता ते आले होते ना संतोष दादाची बायकोची बहीण.
थांब थांब. तू कोण रे?
मी वैशूचा पोरगा.
अरे बापरे, एवढं मोठं झालास.
वैशू बोलतो तू आईला, वैशू बोलतो तू आईला.
आता मम्मीला आता ती ओळखणार का सांग?
अरे हा.
ती ओळखणार का
नाही ना, कोण
मी
सांग?
अरे अरे ऐक ना, लहान लहान होते, लहान लहान.
भडकलोय नाही, मी भडकलोय. वैशू बोलतो तू आईला, वैशू आईचा मुलगा बोलू शकतो ना पण तो.
अरे तो कसा बोला मी माझी आई आहे म्हणून.
माझ्या मम्मीचं नाव वैशू असं पण.
आता नाव घेतलं म्हणून मी ओळखलं ना, वैशूचा मुलगा आहे मी.
बरोबर.
भंकस आपली भंकस. काय बोलते बाकी?
तू जरी ओळखतो तू
I am I am joke.
Vaishu ताईला ओळखतो मी. हा,
मी पहिल्यांदा आलो असतो.
ओळखतो.
संतो दादाची बहीण.
हा.
अग काय म्हणा.
हा काय काय रे, बरोबर की नाही?
बरोबर.
मग आता मोठा झाला तो, किती वर्षानंतर बघितलं मी त्याला, पण चेहरा मॅच होतो म्हणून ओळखलं
बापरे, एवढा मोठा झाला.
बच्ची कुठे झोपलाय?
मी.
हा, मम्मीवर गेलो.
बाकी काय बोलतो तर अं, तुम्हाला पिक्चरला जायचं असेल
हा उद्या मी चाललोय पिक्चरला.
नाही नाही, आता बंद काम कर.
हा बिंदास जा, मी घरात आहे.
Pushpa फक्त वेदांतला घेऊन ये, घेऊन सोडताना आम्ही सोडतो वेदांतला, आणि टीचरला सांगतो की आई पप्पा येतील त्यांना द्या, आणि मग घेऊन ये.
हा हा.
आम्ही दोन तीन वाजतील आम्हाला यायला.
अरे चार वाजता या, मला काही फरक पडत नाही.
ते आता हे दोघं आले म्हणून तू बोलू नको हा त्यांच्या समोर मुद्दा म्हणून. चार वाजता बिंदास या, नाही तर
नो पार्टी.
अरे कोण आहे? भाचा आहे माझा, तो पण भाचा आहे, हा पण भाचा आहे. काय रे सोनू, ह्याला मागे तुम्ही बघितलं असेल ना, येऊन
बरोबर आहे.
<laughs>
राहून गेलाय.
मेरी निशाणी.
या.
लाईक करो, लाईक करो.
तर उद्या प्रतिभाला घेऊन जाणार आहे मी Pushpa टू हा Movie बघायला कडक मध्ये एकदम.
पाच तारीख first day first show, first day first show.
जा जावा जावा, फिरून या, मस्त
First day
काय मामी के
enjoy करून या.
first show first show साडेसातचा आहे रे, पावणे आठ सव्वा आठ आठ सव्वा आठचा आहे, पण एवढ्या सकाळी जमणार नाही.
मजे.
मग दहा वाजता वेदांतला सोडेल आणि साडे दहाला पिक्चर बघायला जाईल.
हम्म. हम्म.
काय बोलतो प्रतिभा?
हा, पण मामी.
प्रतिभाला कुठे पण घेऊन जा, चेहऱ्यावर जरा पण हसी नसते. दाखव जरा हसी तुझ्या चेहऱ्यावर.
काय हसील दाखवू, जेव्हा नेल ना तेव्हा हसेल.
हा
हा, म्हणजे मामी
अगं काय बोलतो?
मागे
मामीचं
ए बाबा,
नाही नाही
म्हणणं काय?
मागे मला
एक मिनिट,
मामीचं म्हणणं काय, जेव्हा नेणार तेव्हाच खरं मामी.
बरोबर, कारण किती वेळा अशी टांग पण भेटले तिला की हा
नाही नाही,
हा, मग बरोबर
टांग म्हणजे मला
जाऊ जाऊ.
आहे, मामीचं बरोबर आहे.
असंच बोलतात आई, तुला घेऊन जातो आणि मला टांग मारून जातात. मग त्यापेक्षा न असलेलं बरं बाबा, हसून पण लोक
नाही नाही, मग मामीचं बरोबर आहे.
नाही नाही बरोबर आहे.
बोलतात.
लास्ट टाइम असंच झालेलं आई, लास्ट टाइम असंच झालेलं की मी घेऊन गेलो आणि तिकीट काढायला गेलो तर ते तिकीट मिळालीच नाही आम्हाला त्या पिक्चरची,
बस बस बस.
मग
मग आम्हाला परत यावं लागलं. तर सगळा खोळंबा होतो असा.
आणि उद्या जाणार आणि मी माझा ब्लॉग पण बनवणार.
बनव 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 बनव, जावा एन्जॉय करू.
ओ my गॅट. पण आई मतलब नाही रे, ती काय खाणार नाही तिकडे यार Theater मध्ये.
अरे उद्या उपवास आहे.
खाणार नाही हो, उद्या
उद्या उपवास आहे.
अरे पण Theater मध्ये गेलो आणि खाल्ला नाही तर मतलब नाही ना भाई काय.
गुरुवार आहे पण उपवास आहे. काय नाही
पिक्चर का फायदा क्या है?
हा
पिक्चर का क्या फायदा फिर?
काय नाही, मला नाही फरक, मला नाही फरक पडत, समजलं ना.
हा तेच आहे, पिक्चरचा मतलब नाही.
मी आमचा उपवास
गपचूप खाशील, गपचूप गपचूप.
ए काय गपचूप गपचूप काय?
गपचूप पण नाही.
आता कोणाला कळणार आहे खाल्लाय कोणाला?
हा गप शान, मग उपवास पकडता तरी कशाला?
नाही नाही,
मी नाही बाबा, मी नाही पकडत, तुम्ही पकडा.
आईला माहित आहे प्रतिभा खाणार नाही आणि म्हणजे नॉनव्हेज
हा
प्रतिभा येडा नाही बनवणार.
हा, ती खाणार नाही मला माहिती आहे.
आणि नॉनव्हेज पण नाही खात ह्या महिन्यामध्ये, समजलं ना
हा
पुरा महिना उपवास पकडते, पुरा महिना मी पण उपवास पकडते.
मावशी.
ओ my cat. तर मित्रांनो आता हे लग्न आहे तर लग्नाला जायला लागेल, पण लग्न गावाला आहे म्हणून थोडा आम्ही विचार करू.
भावना आले.
पण
विचार करू नाही, यायचं तुम्हाला.
विचार करू नाही.
अरे विचार करू म्हणजे सगळ्यांनी यायचा असा विचार करू.
ऑफकोर्स भाई, सगळ्यांना
हा,
अरे बाबा, पण आम्हाला तिथं कोण ओळखणार आहे का?
यायचंच आहे.
अरे तुमको सुख दुनिया पहचानती, तुमको कौन नहीं पहचान, ऐसा होएगा नहीं.
कधी आहे लग्न?
मोन्या भडकलाय, मोन्या मोन्या सणाच्या झाडात चढवते म्हणजे आम्ही येऊ लग्नाला.
मग शंभर टक्के यावं.
म्हणजे शुक्रवारीच आहे, हळदी कधी आहे?
हे काय
हळदी एका दिवसात.
हल्दी नाही, एक दिवस आधीच आहे.
लग्न कुठे बोलला तू?
आळंदी आळंदी आळंदी.
आळंदीला.
एक एक तुला एक सांगतो बघ, आता मी एक तुम्हाला सांगतो, तुम्ही लोक पत्रिका घेऊन गेलात कोणाच्या तरी घरी, पत्रिका वाचणार नाही, कुठे लग्न,
हम्म. हा हा
अरे हा,
कसं, किती वाजता,
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
एक्झॅक्टली.
काय?
पत्रिका
अरे मग पत्रिका देतोय कशाला आपण?
मग कॉमन सेन्स आहे जे आता आता मामाने पण तेच केलं, मामाने पण तेच केलं.
आता तू सांग की हा? मी ते नाही, मी एक शाळा घेतली, मला माहिती आहे जेव्हा पण आपण पत्रिका द्यायला जातो ना कुठे पत्रिका,
कसं आहेस तू? अरे बापरे, बरं आहे तू?
एक्झॅक्टली कुणी बघितली नाही, फक्त साईडला ठेवली,
काय करत होता तू?
हा हा बरोबर, हे बघ, हे असं बघणार, पत्रिका घेणार, अरे वा
कुठं लग्न आहे, पोरगा काय करतोय, बस, बाकी काही संबंध नाही.
काय करत होता आतमध्ये तू?
वा, कधी हळदी कधी आहे आणि कुठे रे बाबा, किती वाजता, अरे ह्याच्यात दिलंय ते बघा ना,
बघता होता.
अहो पण आता दिलंय म्हणजे अगोदर विचारते त्याला, तू
त्याच्यासाठीच आपण
अरे पण ह्याच्यात लिहिलंय सगळं.
विचारते. हो ना, माहिती आहे ना, पण आपण लगेच वाचत नाही.
मला
जेव्हा जायचं असेल त्याच्या एक दिवस अगोदर वाचतो
मस्त.
हा मग ते दिल्यावर पहिला बघायचं ना पत्रिका.
ना काय प्रॉब्लेम.
तर मित्रांनो, आम्हाला या लग्नाला पण जायचं आहे.
शंभर टक्के तुम्ही पण या.
शंभर टक्के आम्ही जाणारच आहे लग्नाला.
शंभर टक्के, शंभर टक्के.
नक्की.
गाडी घोडा काहीतरी करू पण जाऊ काय.
हा
गाडी आहे ना मुंबईवरनं.
हा,
तर चला आई, उशीर होते मला Pushpa पिक्चर बघायला जायला.
अरे जा चल मग.
उद्या उद्या आता नाही, उद्या जाणार आहे.
ब्लॉग
तर पाहुणे आलेत घरामध्ये, तर पाहू हो.
पहिला त्यांचा पाहुणचार किंवा पाणी बिणी दे का नुसतं बोलवत.
पाहुणे, आता पाहुणे झालो, आता पाहुणे झालो मी.
हा पॉइंट आहे, पॉइंट
अच्छा हा,
अरे
आहे आई, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
बरे,
लय वर्षाने आला हा. मला वाटतं वेदान एवढा असेल तेव्हा त्याला मी बघितलं,
एवढाच असेल.
हा बरोबर.
तर आता एवढा मोठा झाला पण त्याला ओळखलं नाही.
अच्छी ए अच्छी
त्यांनी ओळख करून दिला, वैशूचा मी मुलगा आहे म्हणून मला माहिती पडलं. बस बस का बस, आलास तर बस.
बस. तर चला मित्रांनो, अं, पाहुणचार करावा लागेल, करावा लागेल म्हणजे हा, तर घ्या काळजी.
गावावरनं आलेत
पुण्यावर आलो, पुण्यावर.
पण. अरे मग गावच झाला ना येड्या.
पुण्यावरून आले आई तर लय खुश झाले बाबा, काय येड्या बेड्या काय बोलते काय माहिती नाही, पण मला जायचं उद्या Pushpa टू बघायला पत- प्रतिभाला घेऊन. त्याच्यामध्ये हे लोक पण आले, आई पण खुश झाली बाबा, जावा एकदम मन मोकळ्यापणाने.
काय माहिती उद्या नेतात का नाही काय माहिती.
नाही घेऊन जाणार, घेऊन जाणार.
आता तर हुलाहुल चालली आहे, पण उद्या सकाळी काय
ए ए
मामी पण सस्पेन्स मध्ये
माहिती आहे.
बोला तो बोला,
राहणार.
हा, विषय संपला,
बघूया ना, बोला तर बोला.
बाई की बोली बंदूक की गोली.
बोला तो बोला, बोला तो बोला,
विषय संपला.
हा बोला तर बोला,
बोला तो बोला, बोला तो बोला, बोला तो बोला, बोला तो बोला, बोला तो बोला,
अरे जा, काय बोला ते बोला, जा.
बोला तर बोला.
बोला तो बोला, बोला तो बोला, हा
बोला, हा सही बोला.
मी पहिल्यांदा आलो म्हणून साईड घेतोय, नाहीतर मी नसतो घेत.
बोला तो बोला. मित्रांनो उद्या Pushpa टू बघायला नक्की या. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय
जय हिंद, जय
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.